आता मी पोहत पोहत त्यांच्याकडे जात आहे. वा, किती कोमल, किती सुंदर. हे काय, शेषनाग माझ्याकडेच पाहत आहे. ते त्यांच्या एका फुटकाराने मला फेकून देतील. भगवंता!
देवा देवा देवा, रोजच्यासारखं स्वप्न बिप्न पडलं का काय तुम्हाला? अहो उठा उठा, हे झोपेत काय बडबडताय?
त्या चरण कमळांची सेवा करण्याची संधी मला कधी मिळेल?
वा, अहो पतिदेव उठा, जागा व्हा. आपल्याला गंगा किनारी नाव हलवायला जायचंय, चला.
या.
आहे एका भक्ताच्या त्या निष्काम भक्तीची. ती कथा आहे भगवंतांनी त्यांच्या भक्ताच्या हृदयातील जाणलेल्या त्या सेवाभावाची. ये यथा मां प्रपद्यन्ते तांस्तथैव भजाम्यहं मम वर्तमान वर्तन्ते मनुष्या पार्थ सर्वशा. या वचनाप्रमाणे भगवंतांनी त्यांच्या भक्ताला दिलेल्या प्रतिसादाची.
कारणोदकशायी समुद्रात प्रवास करत ते कासव त्या दिव्य ठिकाणी पोचले, ज्या ठिकाणी भगवंत अनंत शेषावर पोहूडलेले होते.
नेहमीप्रमाणे त्या दिवशीही साक्षात लक्ष्मीदेवी भगवंतांचे पाद प्रक्षालन करीत होत्या. भगवंतांच्या सुंदर सुकोमल चरण कमलांवर ते कासव आसक्त झाले व त्यांना स्पर्श करण्याच्या लालसेने ते पोहत पोहत जवळ गेले आणि त्यांनी त्याची मान उंचावली खरी. हे सर्व अनंत शेष त्यांच्या हजारो फण्यांवरील हजारो डोळ्यांनी पाहत होत्या. भगवंतांच्या चरणांना काही इजा होऊ नये म्हणून त्यांनी त्या कासवावरती एक श्वास फेकलाच खरं.
अनंत शेषच ते त्यांच्या एका कटाक्षात ते कासव कुठल्या कुठे अगदी दूर दूर फेकले गेले. पण त्या कासवाने जणू चंगच बांधला होता. त्याचे कित्येक प्रयत्न देखील अपयशी ठरले.
भगवंतांच्या चरणांना स्पर्श करण्याची त्याची ती इच्छा अपूर्णच राहिली की काय? पुढे त्या कासवाचे काय झाले? तर भक्तजन हो, सर्व जीवांच्या हृदयात वास करणाऱ्या भगवंतांनी ती इच्छा हेरली आणि आता त्रेतायुगात भगवंत साक्षात श्रीराम आणि त्यांच्या नित्यसंगिनी अर्थात सीतादेवी यांच्या समवेत अवतीर्ण झाले आणि अनंत शेष अवतीर्ण झाले लक्ष्मणाच्या रूपामध्ये. तर भक्तजन हो, पाहूया भगवंत आणि भक्ताच्या एका.
संवेदनशील नात्याची ही कथा केवटची केवला भक्ती.
केवटची केवला भक्ती.
आनंदाची बातमी.
काय झालं काय झालं?
काय काय आनंदाची बातमी?
श्रीराम, लक्ष्मण, जानकी माता आपल्या गावात येत आहे.
खरं ते आपल्या गावात येत आहेत?
अरे वा, ही तर खरंच खूप आनंदाची बातमी आहे. अरे पण बिरजू, तू हा दगड हातात घेऊन का फिरतोयस?
श्रीराम येतील, दगडाला त्यांचा चरणस्पर्श होईल.
दगडाला त्यांचा चरण स्पर्श होईल, पुढे काय?
त्यातून एक सुंदर नारी प्रकट होईल.
अरे बिरजू, पण तू एवढंस सांगायला एवढं का लाजतोयस?
एवढं पण सांगायला लागतं तुम्हाला? माझं अजून लग्न कुठं झालंय?
अरे पण बिरजू, श्रीराम आपल्या गावात येणार आहेत हे कशावरून?
मी माझ्या स्वतःच्या कानाने निषादराजच्या सेवकाकडून ऐकलंय.
तुम्ही सर्वजण इतके आनंदी का आहात?
श्रीराम आपल्या नगरात येणार आहे.
काय खरंच श्रीराम श्रीराम येणार आहेत?
हो.
हो हो, चला चला, आपल्याला तयारीला लागायला हवं.
काय झालं, काय झालं? खूप आनंदी दिसताय आज.
अगं तू ऐकलं तर नाचू लागशील.
हो, म्हणजे नक्कीच माझ्यासाठी चांदीचं पैंजण आणलेलं दिसतंय.
देवा देवा, तेच चांदी आणि तेच सोनं. अगं त्यापेक्षा महान गोष्ट होणार आहे.
हो, काय होणार आहे?
अगं आपल्या नगरामध्ये श्रीराम येणार आहे, श्रीराम येणार आहे.
खरं? मग मी त्यांना सांगेल, माझ्या पतीला जरा समजवा ना माझ्यासाठी चांदीचं पैंजण आणायला.
वेडी ग वेडी, अगं श्रीराम येणार आहे आणि तू त्यांना एवढी तुच्छ गोष्ट मागणार? अगं त्यांच्या सेवेच्या एका संधीमुळे आपण धन्य होऊ. अजून काय हवं?
बाबा बाबा, कोण येणार आहे? कोण येणार आहे? मामा येणार आहे का?
बाळा, श्रीराम येणार आहेत. तेच आपले खरे माता पिता, बंधू आणि सखा आहेत.
मग आपण जाऊयात का त्यांना भेटायला? हम्म, म्हणे आपण जाऊयात ना त्यांना भेटायला. अरे असं कसं? ते अयोध्येचे राजकुमार आहेत, राजकुमार. त्यांना भेटणं काही सोपी गोष्ट आहे का? आपण एक साधारण नाविक आहोत आणि तुम्ही तर असं म्हणताय जसं ते तुम्हालाच भेटायला येणार आहेत.
होय, अगदी खरं बोलतीयस तू. आपण तर किती साधारण आहोत. रामजी तर निषाद राजाला भेटून जातील. असं काहीतरी करावं ज्यामुळे त्यांचे दर्शन आपल्याला घडेल.
ऐकलं का? तुम्ही निषाद राजाचे इतके प्रिय नाविक आहात. ते जेव्हा येतात तुमच्याच नावेत बसतात. आणि तुम्ही त्यांना एक विनंती करून बघा ना, त्यांना अनुरोध करा, कदाचित ते तुमचं ऐकतील. आणि असं काहीतरी करा ज्याच्यामुळे श्रीरामांचं दर्शन आपल्या सर्वांनाच होईल.
परंतु एवढ्या सर्व नाविकांमध्ये निषाद राजा मला सेवेची संधी देतील काय? त्यांना असं करता येईल का?
ऐका ना, आता रात्र खूप झाली आहे, थोडी विश्रांती करून घ्या. आपण या गोष्टीवर उद्या विचार करू.
सापडला, सापडला.
कोण? कुठे कुठे? कोण सापडला?
अगं अगं, उपाय सापडला.
देवा देवा देवा, मला वाटलं चोर बीर सापडला का काय.
उपाय सापडला. बर, ठीक आहे ठीक आहे, मी येतो आता.
अहो अहो थांबा, हे काय इतक्या रात्रीचं कुठे निघालात तुम्ही? अजून तर पहाट सुद्धा उजडली नाही, सगळं गाव झोपी गेलंय, तुम्ही कुठे चाललात?
मी मी राजाकडे निघालोय. आलोच, हा येतोच.
अरे केवट, एवढ्या रात्री तू इथं कसं येणं केलंस? सर्व कुशल मंगल तर आहे ना?
तसं महाराजांकडे एक महत्वाचेच काम आहे.
अरे केवट, इतक्या रात्री कसं येणं केलं?
महाराज, माझी तर झोपच उडाली. श्रीराम आपल्या नगरामध्ये श्रीराम येणार आहेत.
अरे ही तर आनंदाची बातमी आहे आणि ही तुला कळाली. तुला तर खुश व्हायला हवं. तू सर्वांना माहिती आहेस, रामभक्त आहेस.
महाराज, म्हणून तर आलोय. एक बोलू का?
बोल बोल केवटा.
तुम्हाला आठवते का तुम्ही मला एक वचन दिले होते?
हो, आठवतंय.
महाराज, मला असे वाटते उद्या रामजी आल्यावर गंगा पार अवश्य करतील.
हो,
एक विनंती आहे महाराज.
कर केवटा.
उद्या सर्व नाविकांचा संप करून टाका. हवं तर म्हणावं पुढल्या दिवशी दुप्पट भाडे घ्या. अजून एक एकच विनंती आहे महाराज.
बोल.
उद्या नदी तटावर फक्त माझ्या एकट्याचीच नाव असेल आणि मीच रामजींना गंगा पार करवेल.
खूप हुशार आहे केवटा. श्रीरामांचे दर्शनही आणि भाडेही दुप्पट. ठीक आहे.
खूप उपकार झाले महाराज, खूप उपकार झाले. महाराजांचा विजय असो, महाराजांचा विजय असो.
कदाचित श्रीरामांचीच इच्छा असेल. आले देवाजींच्या मना, कोणाचे काही चालेना.
जय श्रीराम.
उद्या श्रीराम येणार आहेत आणि लक्ष्मण भैया आणि जानकी माता. महाराजांचा आदेश आहे की उद्या सर्व नाविकरांना सुट्टी नाही.
यावे यावे भगवान यावे. तुमचे माझ्या या शृंगवीरपूर नगरीमध्ये स्वागत आहे भगवान. इथल्या प्रत्येक गोष्टीचा आपण विनियोग करावा अशी माझी प्रार्थना आहे. तुम्ही तुम्ही तुमच्या अयोध्येला आला आहात असंच समजा. भगवान भगवान कृपया आसन ग्रहण करावे, स्वीकार करा भगवान.
मित्रा, तू मला अर्पण केलेले सर्व काही मी अंतःकरणात स्वीकार करतो, परंतु परंतु मी केवळ कुशगवत, वृक्षांची वल्कले तथा मृगचर्म परिधान करण्याची तथा फळे व कंदमुळेच, त्यामुळे हे सर्व काही मी स्वीकारू शकत नाही.
मग प्रभू मी आपली काय सेवा करू शकतो?
प्रिय निषादराज, माझ्या वडिलांच्या आदेशानुसार चौदा वर्षांच्या वनवासाचा पण मी केला आहे. त्यासाठी त्यासाठी गंगा नदी पार करून घोर अरण्यामध्ये वनामध्ये जाण्याची इच्छा आहे माझी.
जशी आपली आज्ञा प्रभू. आपण प्रभू काही काळ विश्राम करावा, मी नावेची व्यवस्था करतो. लक्ष्मण भैया, लक्ष्मण भैया, माझ्या मनात विचारांचे काहूर माजले आहे. चक्रवर्ती राजाचे पुत्र श्रीराम जे विलक्षण भोग पदार्थ रेशमी वस्त्रांनी सुशोभित असायचे, आज त्यांना चौदा वर्ष वनवास का प्रभू? त्यांना त्यांना गवतावर का झोपावं लागत आहे का? एका एका दुष्ट इच्छेमुळे त्या कैकेयीने चौदा वर्षाचा वनवास घडवला.
मित्रा, आपल्या जीवनात जे काही घडते त्याला आपण स्वतः जबाबदार असतो.
हे सर्व हे सर्व काही घडते ते आपल्या पूर्वकर्मानुसारच असते, हे समजून घेऊन आपण कोणालाही दोष देऊ नये. निषादराज, श्रीरामांची इच्छा आहे, कृपया गंगा पार करण्याची व्यवस्था करण्यात यावी.
मी व्यवस्था करतो, आपण श्रीरामांना घेऊन.
जरूर.
गेला. केवटा, अरे ओ केवटा, इथे जाऊन बस. केवटा, अरे केवटा, अरे बघ तरी कोण आलंय.
कोणीही येऊ द्या, स्वयं ब्रह्माजी आले तरी हलणार नाही. आता आमच्या विश्रांतीची वेळ आहे.
किती आडमुठेपणाने वागतोय हा. हा नाही येत तर दुसऱ्याला बोलवा.
मी आता कुठून बोलू? सगळ्यांना पळून लावलं याने.
कोणाला पळवून लावले?
काही नाही भगवान, अहो ती दुपारची वेळ आहे ना, सर्वजण विश्रांतीला गेले असणार. मी बोलवतो. अरे केवटवा, अरे बघ तरी, स्वतः श्रीराम, लक्ष्मण आणि माता सीता तुझ्या भेटीला आले.
श्रीराम, श्रीराम आले आहेत. आलोच आलोच, येतोच. आज आज मी धन्य झालो. आज माझे जीवन सफल झाले.
केवटा, दर्शन झाले असेल तर एक सांगाल का की आपण इकडे लवकर का येत नव्हता?
प्रभू, खरं सांगू काय? तुमच्यात एक समस्या आहे प्रभू.
केवट, हे तू काय बोलत आहेस?
मला असे म्हणायचे आहे की तुमच्यात नाही, तुमच्या देहात नाही, तुमच्या चरणात नाही, परंतु
परंतु काय?
तुमच्या चरणांना जी धुळी लागली ना, त्यामध्ये समस्या आहे प्रभू.
अर्थात आम्ही समजलो नाही.
असे भोळे बनू नका कृपा निधान. तुमचे मर्म आम्ही जाणतो. या चरणांची महती आम्ही जाणून आहोत. या चरणांच्या रजने एक जी एक शिळा होती ती एक सुंदर स्त्री बनली. आता आमची एकुलती एक नाव, त्यात तुम्ही पाऊल टाकणार आणि ती स्त्री बनली तर आमचं कसं होणार? एकच ती बायको एवढा वैताग देते, काय सांगावं? दुसरीला कसे सांभाळणार? नको नको, तो विचार सुद्धा मनात नको.
तर मग भैया, या समस्येचे काही समाधान आहे का?
होय, एक मार्ग आहे प्रभू. प्रथम प्रथम आम्ही तुमचे चरण धुणार, अगदी चोळून चोळून. नंतर ते चरणामृत पिणार आणि पाहणार जर त्या पाण्याच्या जादूटोण्यामुळे आमच्यावर काही परिणाम झाला नाही तरच तुम्हाला आमच्या नावेमध्ये पाऊल टाकून देणार. बोला, मान्य की नाही?
केवट, तू तुझी मर्यादा ओलांडत आहेस.
हे पहा लक्ष्मण भैया, तुम्हाला जर माझी अट मान्य असेल तर ठीक, नाही तर मी निघालो. जय रामजी की राम राम.
अरे अरे, होऊ द्या.
जी सरकार जी, थांबा आलोच. अगं लक्ष्मी, ऐकलंस का? गंगाजल घेऊन ये, काटवट घेऊन ये, आपली युक्ती कामी आली. जय श्रीराम.
निषादराज, कोणत्या युक्तीबद्दल बोलत आहे हा?
अहो लक्ष्मण भैया, तुम्ही चिडू नका. अहो तसाच आहे तो, तुम्ही चिडू नका त्याच्यावर.
अहो
केवट, लाकडाचे पात्र का आणलेस तू?
प्रभू, माझी नाव देखील लाकडाचीच आहे. जर तुमच्या चरणधुळीमुळे या काटवटीवर काही परिणाम नाही झाला तर ठीक, माझे नाव देखील सुरक्षितच आहे.
हेच ते प्रभू ज्यांनी वामनावतारामध्ये विक्रम रूप घेऊन त्यांच्या चरणांनी त्रि जगत व्यापले होते.
ज्या सौभाग्याची महान देवता देखील अभिलाषा करतात ते सौभाग्य आज केवटला प्राप्त झाले आहे.
घ्या घ्या मुलांनो, चरणामृत घ्या. लक्ष्मी, तूही घे. मित्रांनो, चरणामृत आहे, घ्या.
लय मुंग्या आल्या पायाला. राघव, जरा हो बरं थोडा वेळ.
केवट, लवकर उरकायला हवे. दुपारची वेळ टळून चालली आहे. त्यांना घरी जाऊन चरणामृत देऊ दे.
लक्ष्मण भैया, तुम्हाला रागच फार लवकर येतो बघा. प्रभू, या आमच्या खांद्यावर बसा.
बस, आता खूप झालं. श्रीरामांच्या चरण प्रक्षालनाची गोष्ट बोलली गेली होती, त्यांना खांद्यावर बसवण्याची नाही.
आता बघा, रामजी नावेपर्यंत जाऊ पर्यंत त्यांच्या पायाला परत धूळ लागणार आणि परत ती धुवावी लागणार.
केवट, तुझ्या म्हणण्यानुसार होऊ देत सर्व.
प्रभू, तुम्ही किती दयाळू आहात. हळू प्रभू, खाली पाणी आहे.
केवट, लवकर पार करायला हवी गंगा. आपण सारखे गोल गोल का फिरत आहोत?
प्रभू, ज्याप्रमाणे आपण गोल गोल फिरत आहोत त्याचप्रमाणे आम्ही सर्व जीव चौऱ्याऐंशी लाख योनी गोल गोल फिरून थकलेलो आहोत. ज्याप्रमाणे तुम्हाला पहिल्या तीरावर पोहोचाय पोहोचायचे आहे त्याचप्रमाणे आम्हाला देखील या भव.
सागरातून मुक्त व्हायचे आहे.
श्री विष्णूचा हा अवतार भवसिंधूच्या करितो पार. श्री विष्णूचा हा अवतार भवसिंधूच्या करितो पार. तारक त्याला तारून नेऊ, पदस्पर्शाने सर्व तरू, पदस्पर्शाने सर्व तरू. श्रीरामांचे नाम श्रीरामाला पार करू. जय गंगे जय भागीरथी, जय जय राम दाशरथी. जय गंगे जय जय राम. कर्तव्याची.
पहिलं तीर्थ. प्रभू, यापुढे अरण्य सुरू होते.
केवट, ही सीतेची अंगठी, हिचा स्वीकार कर.
अंगठी? प्रभू, नको.
का नको? तूच तर आम्हाला पहिल्या तीरावर पोहोचवले, त्याचा हा मेहनताना घ्यायलाच हवा.
ज्याप्रमाणे एक धोबी दुसऱ्या धोबीकडून मजुरी घेत नाही, ज्याप्रमाणे एक नाविक दुसऱ्या नाव्याकडून मजुरी घेत नाही, त्याचप्रमाणे हे प्रभू, एक नाविक दुसऱ्या नावीकडून मोबदला कसा घेऊ शकेल? हे देव, आपली जाती भ्रष्ट नका करू प्रभू.
केवट, हे काय? तू स्वतःची तुलना श्री राजा रामांबरोबर करत आहेस? तुला काय वाटले की तुझ्याही कामाचे तितकेच महत्व आहे जितके श्री राजा रामांच्या कार्याचे आहे?
लक्ष्मण भैया, तुम्ही वाईट वाटून घेऊ नका अथवा रागाला देखील जाऊ नका. लोक आमच्याकडे येतात, आमच्या नावेवरती विश्वास ठेवतात आणि आम्ही त्यांना गंगा पार करून देतो. त्याचप्रमाणे आम्ही सर्वजण नावावरती विश्वास ठेवतो आणि ते आम्हाला या भवसागरातून मुक्त करतात, मुक्त करतात. झाला ना तुमचा आणि आमचा एकच व्यवसाय, पार करणे, पार करणे.
केवट, माग तुला काय हवे आहे?
हे करुणानिधी, कित्येक जन्मापासून तुमचे चरण स्पर्श करण्याची इच्छा आज पूर्ण झाली. आता मला काहीही नको. मी धन्य झालो. आज माझे जीवन सफल झाले. हे दयानिधी, मी माझे शेष जीवन तुमच्या आणि तुमच्या लोकांच्या सेवेमध्ये घालवू इच्छितो प्रभू. आणि जेव्हा हा देह सेवा करण्यायोग्य राहणार नाही तेव्हा तुमच्या साकेत धामात येऊ इच्छितो. या दासाला तुमच्या चरणांचा आश्रय देणार का प्रभू? या दासाला तुमच्या चरणांचा आश्रय देणार का?
धन्य आहेत प्रभू श्रीराम, धन्य आहेत त्यांचे भक्त. केवटने भगवंतांकडून काहीही मागितले नाही तर भगवंतांच्याच प्राप्तीची याचना केली.
प्रभू.
प्रभू श्री रामचंद्र की
जय.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
हरे कृष्णा. श्रीरामचंद्र भगवान की.
उदनाद्य श्रीराम सीतावर रावणारे. जिह्वे पिबस्वामृतमेतदेव.